नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दहावी व बारावीचा रिझल्ट लागल्यानंतर ज्या विद्यार्थ्यांचे बॅकलॉग लागलेत, म्हणजेच की जे विद्यार्थी एटी के टी मध्ये आलेत, अशा विद्यार्थ्यांसाठी रिपीटरचे फॉर्म जे आहेत ते सुरू झालेले आहेत आणि त्याचे शेवटच्या तारखा काय असतील हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या जाणून घेऊ. वेबसाईट काय असेल हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आपण आलो आहोत महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळ शिक्षण मंडळ पुणे. तर तुम्हाला खाली स्क्रोल करतो या ठिकाणी मी, तर परिपत्रक आलेलं आहे की दहावी जुलै दोन हजार चोवीस परीक्षेचे आवेदन सादर करावयाच्या तारखांबाबत आणि वेळापत्रकसुद्धा जाहीर झालेलं आहे जुलैचं. त्याच्यानंतर बारावीसाठी जुलै व ऑगस्टचं वेळापत्रकसुद्धा जाहीर झालेलं आहे. तर आपण या ठिकाणी तारखा पाहूया. तर तारखा या ठिकाणी तुम्ही बघू शकता. मी परिपत्रक हे डाउनलोड केलेलं आहे आणि यामध्ये अशा पद्धतीने बघू शकता, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे जुलै दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात येणाऱ्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र दहावी पुरवणी परीक्षेचे आवेदन पत्रे ऑनलाईन पद्धतीने सादर करावयाच्या तारखांबाबत प्रकटन. तर या ठिकाणी सत्तावीस पाच दोन हजार चोवीस रोजी ऑनलाईन निकाल जो आहे तो जाहीर झालेला आहे आणि पुर पुरवणी परीक्षा या दोन हजार चोवीस जुलैमध्ये आपण घेत असतो, अशा प्रकारे या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तर ही वेबसाईट आहे W W dot Maha H S C board dot in. आणि या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे विषय घेऊन प्रविष्ट होणारे विद्यार्थी I T I विषय घेऊन प्रविष्ट होणारे विद्यार्थ्यांचे आवेदनपत्रे औद्योगिक शिक्षण मंडळ ट्रान्सफर ऑफ क्रेडिट घेणारे ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. तर या ठिकाणी खाली महत्त्वाचे मुद्दे आपण बघूया. या ठिकाणी तारखांबाबत नियमित शुल्क जे आहे ते एकतीस पाच दोन हजार चोवीसला हे फॉर्म सुरू झालेले आहे आणि अकरा पाच दोन हजार चोवीसला हे फॉर्म संपणार आहे. त्यानंतर जर तुम्ही फॉर्म भरला बारा सहा दोन हजार चोवीसपासून ते सतरा सहा दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला विलंब शुल्क हा लागणार आहे. ही तारीख जी आहे अकरा सहा दोन हजार चोवीस आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पेमेंट जे आहे ते एक सहा दोन हजार चोवीस ते एकोणीस सहा दोन हजार चोवीस या दरम्यान करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि अशाच पद्धतीने बारावीच्या ज्या तारखा आहेत त्या आहेत सात सात जूनपर्यंत तुम्हाला कुठलाही विलंब शुल्क लागणार नाही. सात आठ जूनपासून तुम्हाला विलंब शुल्क लागणार आहे, हे बारावीसाठी सांगतोय. आणि तुम्हाला दहावीसाठी बारा जूनपासून तुम्हाला विलंब शुल्क हा लागणार आहे. सतरा जूनपर्यंत तुम्ही दहावीसाठी रिपीटर फॉर्म हा भरू शकता आणि ऑनलाईन वेबसाईटवरती तुम्ही वेळापत्रकसुद्धा चेक करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही फॉर्म हा फिलअप करून घ्या लवकरात लवकर, जेणेकरून की तुम्हाला रिपीटरची एक्झाम ही देता येईल. तर एवढंच होतं व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.